लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
शिर्डीच्या साईबाबा संस्थानच्या वतीनं आषाढी एकादशी निमित्तानं मोठ्या उत्साहात स्थानिक उत्सव साजरा झाला. या निमित्तानं भाविकांसाठी साई प्रसादालयात साबुदाणा खिचडीचा महाप्रसाद आयोजित केला गेला. याशिवाय कर्नाटक येथील देणगीदार साईभक्त एस प्रकाश यांच्या देणगीतून श्री समाधी मंदिर आणि परिसरात फुलांची आकर्षक सजावट केली गेली. हा दिवस श्री साईबाबांसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. साईबाबांनी त्यांचे भक्त दासगणू यांना विठ्ठलाच्या रूपात दर्शन दिलं होतं. बाबांच्या काळात हा उत्सव द्वारकामाई मंदिरात साजरा केला जायचा. परंपरेनुसार हा उत्सव आजही साजरा केला जातो. दुपारच्या आरतीच्या वेळी विठ्ठलाचा फोटो समाधी चौथऱ्यावर ठेवला गेला, तर धूप आरतीच्या वेळी श्री विठ्ठलाची मराठी आरती गायली गेली. या दिवसाचं औचित्य साधून संस्थांनं विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं. रात्री 8 ते 9 या वेळेत मंदिर कर्मचारी संभाजी तुरकणे यांचा कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला. रात्री श्रींच्या पालखीची शिर्डी गावातून मिरवणूक काढली गेली, तर पालखी समाधी मंदिरात आल्यावर श्रींची शेजारती झाली. आषाढी एकादशी निमित्तानं श्री साई प्रसादालयात साबुदाणा खिचडीचा प्रसाद ग्रहण केला, तर 21,690 भाविकांनी अन्न पाकिटांचा लाभ घेतला. यासाठी संस्थांनं 64 पोते साबुदाणा, 42 पोते शेंगदाणे, 700 किलो शेंगदाणा तेल आणि सुमारे 2700 किलो बटाटे यांसह इतर साहित्याचा वापर केला. वृत्तसंकलन विभाग, C News Marathi, Shirdi. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365.